राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. एवढे दिवस झालं बंगालमध्ये घडलेल्या डॉक्टर रेप आणि हत्याकांड केसमध्ये मी बोललो नाही. ऐकत होतो, बघत होतो बाकीच्या सगळ्या गोष्टींकडून की नक्की काय मॅटर आहे, काय विषय, कोणाची काय प्रतिक्रिया येते. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कंप्लीट स्टोरी सांगणार आहे अबाउट त्या डॉक्टरच्या बद्दलची, काय घडलं, कसं घडलं, ती डॉक्टर तिथे काय करत होती किंवा आणि आत्तापर्यंत केसमध्ये काय झालं. आणि जे तुम्ही आता न्यूजच्या माध्यमातून बघताय कम्प्लिटली ही स्टोरी वेगळी आहे. ही न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला जे काय बघायला मिळतंय हा एक सगळा रचलेला बनाव आहे. सगळ्या स्टोरी सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. <clears throat> मित्रांनो, एक यंग तरुण मुलगी ग्रॅज्युएशन PG करून MBBS करून एक शिकाऊ म्हणजे रहिवासी डॉक्टर असतात बघा, है ना, तर असं ती काम करायला लागते. ज्या दिवशी रेप झाला त्याच्या 36 तासाची ड्युटी होती त्याच्या अगोदर, म्हणजे 36 तास म्हणजे 12 त्रिक 36, 3 दिवसाची ड्युटी, 3 शिफ्टची ड्युटी करत होती. आणि रात्री सगळे ज्युनियर सोबत तिने जेवण देखील केलं. 2 वाजता ती झोपायला गेली. झोपायला म्हणजे त्यांचे कॉन्फरन्स रूम होता आणि ते तिकडेच पेशंट वगैरे कमी असतील म्हणून ते तिकडे बसली. ठीक आहे, बसल्यानंतर तिला झोप आली तर ती कॉन्फरन्स रूमच्या हॉलच्या तिथे एक बेड लागला होता, तर त्या बेडवरती ती झोपली. 4 वाजताच्या दरम्यानी एक बाहेरचा व्यक्ती येतो. तुम्हाला स्टोरी सांगतो पहिल्यांदा, त्याच्यानंतर कोणी बनाव कसा केला ते सगळ्या गोष्टी सांगतो. एक बाहेरचा व्यक्ती येतो 4 वाजता, त्या महिला डॉक्टरसोबत अत्याचार करतो, रेप करतो. आणि रेप करायच्या अगोदर जसं पोस्टमार्टममध्ये सांगितलंय त्या हिशोबाने तिच्या अंगावरती आणि बॉडीवरती अशा आणि एवढ्या प्रकारच्या जखमा होत्या ना, त्या जखमा पाहून असा अंदाज लावला गेला डॉक्टरनी, जे पोस्टमार्टम करतात त्यांनी, की मुलीने बलात्कार करायच्या आधी किंवा बलात्कार व्हायच्या अगोदर खूप प्रमाणात विरोध केला होता आणि खूप प्रमाणात त्यांनी स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला होता. आणि त्याच्या बदल्यामध्ये तिच्या शरीरावरती झाल्या त्या इजा. तुम्हाला घटनाक्रम सांगतो आणि काय काय घडलं ते सांगतो. पोस्टमार्टममध्ये असं आहे की ज्या प्रकारे तिच्या बॉडीवरती इजा झालेल्या आहेत ह्याचा अंदाज असा आहे की तिला विरोध करते म्हणून तिच्या केसाला धरून भिंत असते ना, त्या भिंतीला असं केसाला धरून भिंतीला असं वडत नेलेलं आहे. ठीक आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, पाय अक्षरशः पाय मोडलेले आहेत तिचे, म्हणजे नॉर्मल आपले पाय असे असतात ना, तर दोन्ही पाय असे झालेले आहेत. तिसरी गोष्ट, डोळ्यांचा चष्मा जो असतो ना, चष्मा, फक्त इमॅजिन करा मी काय बोलतोय ती गोष्ट. चष्मा लावलेला आहे त्या मुलीनी, डॉक्टरनी, त्या चष्म्याच्या काचेसहित डोळ्यामध्ये बुक्क्या मारलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे त्या चष्म्याची काच तुटून डोळ्यामध्ये घुसलेली आहे.
विचार करा. ठीक आहे, हातपाय तुटलेले तुम्हाला जसं मी सांगितलं तसं. आणखी एक धक्कादायक गोष्ट अशी आहे की आता ह्या घटनेनंतर 24 तासाच्या आतमध्ये वगैरे एका आरोपीला अटक केली. पोलिसांचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे त्या आरोपीबद्दल एक पुरावा होता. तो आरोपी ज्यावेळेला हॉस्पिटलमध्ये जात होता त्या हॉस्पिटलमध्ये, आणि त्याच्या आधी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तो पोलीस म्हणजे असं मीडियाच्या आणि ह्याच्या माध्यमातून असं सांगितलं जातंय की तो आरोपी हा पोलीस होता. त्याची रियालिटी अशी मित्रांनो, तो पोलीस नव्हता पण व्हॉलेंटियर होता, पोलीस व्हॉलेंटियर होता आणि त्याचे मोठमोठ्या आयुक्तांपर्यंत, कमिशनरपर्यंत आणि पोलिसांच्या खूप मोठमोठ्या तुकड्यांपर्यंत त्याची फार चांगली ओळख होती त्या व्यक्तीची. ठीक आहे, पोलिसांनी असं सांगितलं की आम्ही त्याला एका गोष्टीसाठी अटक केली आणि आमचा संशय बळावला की तो ज्यावेळेला आतमध्ये आला हॉस्पिटलमध्ये, तो त्यावेळेच्या त्याच्या गळ्यामध्ये जो ब्लूटूथचा हेडफोन असतो ना, तो गळ्यामध्ये हेडफोन होता आणि ज्यावेळेला घटना झाली त्याच्यानंतर तो 5 वाजता हॉस्पिटलमधून बाहेर पडला, तर त्याच्या वेळेला ते गळ्यामध्ये तो हेडफोन नव्हता आणि त्या हेडफोन नंतर घटनास्थळी सापडला हेडफोन. त्याच्यानंतर पोलिसांनी त्याला बोलून वगैरे घेतलं आणि हेडफोन कनेक्ट करून दाखवलं. त्याच्यानंतर ते हेडफोन कनेक्ट झाला आणि एवढ्या गोष्टीसाठी त्याच्यावरती संशय घेतला आणि पोलिसांनी त्याला अरेस्ट केली. ह्याच्या आधीची गोष्ट सांगतो, ज्या वेळेला सकाळी ही रात्री 3 म्हणजे 2 वाजता ती मुलगी जेवून झोपली, 3 वाजता 4 वाजता तो माणूस आतमध्ये आला, 5 वाजता 1 तास रेप केला, काय जे काय झालं ते अत्याचार केले आणि 5 वाजता ती पोरगी मेल्यानंतर तो माणूस बाहेर पडतो. सकाळी पहिला फोन जातो आईवडिलांना, आपण सगळे झोपेमध्ये असेल, त्याचं तिचे आईवडील देखील झोपेत होते. पहिला फोन जातो आईवडिलांना, आईवडिलांना सांगितलं जाते की तुमच्या मुलीची तब्येत बिघडली, तुम्ही पटकन हॉस्पिटलला या. आई वडील शॉकमध्ये जातात की सकाळ सकाळी असं काय बातमी ऐकायला मिळाली, आमच्या मुलीला असं नक्की काय झालं, म्हणून ते परत वारंवार फोन करतात हॉस्पिटलमध्ये, पण कुठल्याही प्रकारचा फोन रिसीव्ह केला जात नाही. दुसरी गोष्ट, त्याच्यानंतर बऱ्याच वेळानंतर फोन ट्राय केल्यानंतर एक माणूस फोन उचलतो आणि सांगतो की तुमच्या मुलीने आत्महत्या केली, तुम्ही या आणि हॉस्पिटलमधून तिला घेऊन जा, आणि फोन कट. विचार करा, सकाळची वेळ आहे, 5-6ची वेळ आहे आणि अशा वेळेला अशा प्रकारचे फोन येणं, आई बाप बिलकुल डिस्टर्ब होणार. तसं डिस्टर्ब झाल्यानंतर ते हॉस्पिटलमध्ये येतात. हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर 3 तास त्यांना त्या रूममध्ये जाऊ दिलं नाही, जात नाही, त्यांना अडवून ठेवलं जातं. आई बापांपेक्षा दुसरा कुठला हक्क कोणाचा असू शकतो आपल्या मुलांवरती यार? त्या आई बापांना का तुम्ही जाऊ दिलं नाही तिथं काय? त्याच्यानंतर 3 तासानंतर वडिलांना जाऊ दिलं. त्यावेळेला अक्षरशः ती आपली बहीण, आपली ताई नग्न अवस्थेत पडली होती. तिच्या डोळ्यांमध्ये चष्म्याच्या काचा होत्या, जसं चष्माचं फुटल्यानंतर तो आतमध्ये गेला तसं. मित्रांनो, सिरियसली सांगतो, आई बाप, त्या बापाची, ज्या बापाने हे दृश्य बघितलं असेल त्या बापाची अवस्था काय झाली असेल.
ठीक आहे, पोस्टमॉर्टम वगैरे सगळं झालं. आता तुम्हाला जसं मी सांगितलं की हे सगळं मीडियावरती आहे, ह्या सगळ्या गोष्टी कशा आहेत. पोस्टमॉर्टममध्ये आणखी एक गोष्टीचा फार मोठा खुलासा झाला आहे. ज्यावेळेला पोस्टमॉर्टम करण्यात आला त्यावेळेला तिच्या वजायनामध्ये 150 ग्रॅम सेमेन सापडले, सिमेन सापडले. सिमेन बऱ्याच लोकांना अर्थ माहिती नाही, माफ करा, आपली बहीण होती ती, पण वीर्य सापडले 150 ग्रॅमच्या अतिरिक्त. आणि डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की एवढं वीर्य एका माणसाचं असू शकत नाही. याचा अर्थ हा जो रेप झालाय हा एका व्यक्तीने रेप केलेला नाही, इथे गँग रेप झालेला आहे. अजून बरेचसे तिथं गँग रेप करताना सामील असू शकतात, त्याच्यानंतर जेवढ्या प्रमाणात सिमेन मिळू शकतं. ठीक आहे, मग आता ते आहेत कोण? गँग रेप मध्ये तर एकाच नाव येते ह्या केसमध्ये, ठीक आहे, आणि त्याचं नाव येतंय तो पोलिसांचा हस्तक आहे, पोलिसांचा खूप मोठा पोलीस व्हॉलेंटियर आहे म्हणून त्याला सगळं केलं. त्याला अटक केली जाते का ब्लूटूथच्या पुराव्यानुसार, आणि लिटरली तो व्यक्ती कोर्टाला आणि पोलिसांना सांगतो की मला फाशी द्या, हा गुन्हा मी केलेला आहे आणि मला फाशी द्या. तुम्ही विचार करा, अशा प्रकारची घटना ज्यावेळेला घडते, एक तो आरोपी पळून जातो, ठीक आहे, हा जो आरोपी आहे, कथित आरोपी ज्याला पोलिसांनी अटक केलेली आहे, हा सगळं घडल्यानंतर घरी जातो, कपडे धुतो आणि आरामात झोपतो. अरे काय स्टोरी बनवले. त्याच्यानंतर पोलिसांना ब्लूटूथ सापडतो आणि पोलिस ब्लूटूथ नुसार ते मोबाईलला कनेक्ट करून बघतात आणि त्याच्यानंतर कळतं की हा ब्लूटूथ ह्या माणसाचा, याचा अर्थ तो माणूस इथं होता. म्हणजे अशा पद्धतीची स्टोरी बनवली, अशा प्रकारची स्टोरी बनाव केलेली आहे. त्याच्यानंतर ज्या कॉन्फरन्स हॉलमध्ये ही घटना घडली, तुम्हाला विश्वास नाही बसणार, तिथे काम चालू केलेलं त्यांनी, ते रूम तोडायची रिनोव्हेशनच्या नावाखाली. एक रेप झाला, एक हत्या झाली त्या ठिकाणी, आणि त्या रूमचं रिनोव्हेशन करायचं त्यांना, एवढी काही रिनोव्हेशनची कशाला. दुसरी गोष्ट, पोलिसांकडून म्हणा किंवा प्रशासनाकडून तिथं मॉब अटॅक केला. आता नवीन 15 ऑगस्टच्या रात्री तुम्हाला एक बातमी बघायला मिळाली असेल, मॉब अटॅक करून तिथले पुरावे नष्ट करायचा प्रयत्न केला. मग हे पुरावे नष्ट करून वाचवायचंय कोणाला? खरं सांगतो मित्रांनो, हे काम एका व्यक्तीचं नाही. ज्या पद्धतीने तिच्या अंगावरच्या शरीरावरच्या ज्या खुणा आहेत, जखमा आहेत, या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर एकच गोष्ट सांगतो, ही गोष्ट एका व्यक्तीनं केलेली नाही. ह्याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांचा हात असू शकतो. आता तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो, हा व्यक्ती जो होता तो बाहेरचा होता, हा काय डॉक्टर नव्हता, काय नव्हता, हा एक पोलीस व्हॉलेंटियर होता. पेशंटला मदत म्हणून पेशंटला तिकडे घेऊन यायचं वगैरे हे सगळं काम करायचं आणि त्या बदल्यात हा पैसे घ्यायचा पेशंटच्या नातेवाईकांकडून, परत बेड अवेलेबल करून देण्यासाठी देखील हा पैसे घ्यायचा. असंच हा व्यक्ती तिथे जात होता. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, बाहेरच्या व्यक्तीला हॉस्पिटलच्या आतमधली घटना एवढं किंवा लोकेशन किंवा जागा अजिबात माहिती नसतात, तुम्हालाही माहिती आहे सगळ्या गोष्टी, असं त्यालाही माहिती नसेल.
ह्या रेपमध्ये, ह्या गँगरेपमध्ये हॉस्पिटलच्या आतमधल्या लोकांचं कांड आहे. आतमधल्या लोक ह्या केसमध्ये इन्व्हॉल्ड असणार आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये पैसेवाले लोक देखील ह्या केसमध्ये इन्व्हॉल्ड असू शकतात, जेणेकरून ह्या एका व्यक्तीने ह्या पूर्ण घटनेची जबाबदारी घेतली आणि मला फाशी द्या म्हणून तो डायरेक्ट बोलतोय आणि ह्या केसला संपवायचा प्रयत्न करतायत. त्याच्यानंतर बरेचसे आता मॉब हे होत आहेत, रॅल्या निघतायत, हे सगळं निघतायत. माझं प्रशासनाला काहीच म्हणणं नाही, मला सरकारला आता काय बोलायचं नाही. मला माझ्या तुमच्यासारख्या सगळ्या भावांना आणि बहिणींना सांगायचंय, खूप घटना घडल्या यार. 15 ऑगस्ट झाला, खरंच आपला देश स्वतंत्र झाला आहे का? नाही झाला. जर ज्या ठिकाणी एखादी व्यक्ती जॉब करत असेल, आपली आई असेल, बहीण असेल, आपली ताई असेल, कोणतरी, ती जॉब करणाऱ्या ठिकाणावर जर सेफ नसेल तर ती सेफ आहे कुठं? स्कूलमध्ये सेफ नाही, वसई विरारमधली घटना तुम्ही ऐकली. घरामध्ये सेफ नाही, जॉबच्या ठिकाणी सेफ नाही. आणि मग सरकार उगाच मुली वाचवा आणि मुली हे करा असली योजना आणून आणि लोकांना संदेश देऊन काय करते? मुलगी बचाव देश बचाव. मुलगी तर वाचते, जन्माला येते, पण तिला वाचवणार कोण? सरकार काही रिप्लाय करते, काय करते, मला त्याच्याशी काही घेणं देणंच नाही. कारण मागच्या काही घटना बघितल्या जम्मू काश्मीरमध्ये, मला त्या गोष्टीमध्ये ऍक्च्युअली जायचं नव्हतं, हा राजकीय विषय मला करायचा नव्हता. मी तुम्हाला झालेल्या घटनाक्रमांबद्दल सांगतोय. तुम्ही आम्ही आता काय करू शकतो ह्या केसमध्ये? एका व्यक्तीच्या अंगावरती सगळी केस टाकून ह्या केसमधून बाहेर पडायचा आणि केसला पटकन लवकरात लवकर संपवायचा प्रयत्न चालू आहे बऱ्याचशा लोकांकडून. तिथल्या सरकारचा हात असेल, तिथल्या पोलिसांचाही हात असेल, तिथल्या बऱ्याचशा लोकांचाही हात असू शकतो या गोष्टीमध्ये. तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, आपण हा लढा, अरे एका डॉक्टरचा विषय नाही, एका मुलीचा विषय नाही, तुमच्या आईचा आहे, तुमच्या बहिणीचा आहे, तुमच्या यार मुलीसारखी ती आहे, तिच्यासाठी तुम्ही हा आवाज उठवा. प्रत्येकाने आपल्या व्हिडिओ स्टोरी ठेवा, आपल्या सोशल मीडिया अकाउंट जेवढे असतील तेवढ्या अकाउंटला तुम्ही ह्या गोष्टी हॅशटॅग Kolkata doctor case अशा नावाचे हॅशटॅग जे ट्रेंड आहेत त्या हॅशटॅगला तुम्ही यूज करा, जेणेकरून ही गोष्ट देशामध्ये काय विदेशामध्ये देखील ट्रेंडिंगला येईल आणि ह्या गोष्टीवरती फायनली एक मार्ग निघेल. आता जी घटना घडली त्या घटनेला आपण काय करू शकत नाही, परंतु आपण त्या ताईला न्याय तरी देऊ शकतो. आणि खरं सांगतो, माफ कर ताई मला, पण हे सरकार असतील, ही लोक असतील, हे सगळे शंड झालेले आहेत आणि ह्या सगळ्यांकडून तुला न्याय मिळण्याची फार कमी शक्यता आहे. तरी पण आम्ही सगळेजण तुझ्या न्यायासाठी प्रयत्न करतोय आणि पुन्हा आपल्या अशा कुठल्याही बहिणीसोबत होऊ नये म्हणून आपण प्रयत्न केले पाहिजेत. मित्रांनो, सरकारला कडक ऍक्शन घेण्याची फार गरज आहे, नाहीतर मुली घरातून बाहेर पडणार नाहीत, मुली घरातून बाहेर पडायला घाबरतील.
तुम्हाला विनंती आहे, सरकारला माझी काहीच विनंती नाही, तुम्हाला विनंती आहे, या केसमधले स्टेटस ठेवा, स्टोरी ठेवा, इंस्टाग्रामला रील्स बनवा, सोशल मीडियाच्या अकाउंट्सवरती जेवढं तुम्हाला करता येईल तेवढं करा आणि व्यक्त व्हा, जेणेकरून जास्त प्रमाणामध्ये हा जर कंटेंट सोशल मीडियावरती बाहेर पडला, सोशल मीडियाची अशी ताकद आहे मित्रांनो यार, आपण कोणालाही काहीही करू शकतो. या केसमध्ये आपल्या ताईसाठी न्याय मिळवून देण्यासाठी कृपया प्लीज मदत करा. तुमच्या सगळ्यांसमोर हात जोडून मी विनंती करतो. जय शिवराय, जय मल्हार.